खुशखबर, खुशखबर, खुशखबर! सोलापूरकरांसाठी जाकीरभाई हुंडेकरी घेऊन आले आहेत सनरिज वॉटर एजन्सी. आता घर बसल्या मिळवा शुद्ध स्वच्छ पाणी. शुद्ध प्या, खूप जगा. आमचा पत्ता: रेल्वे स्टेशन समोर, काडादी चाळ, सोलापूर. बार्शी शहरात मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. वाणी प्लॉट परिसरात एका 14 महिन्याच्या मुलाला विषारी द्रव्य पाजून विवाहित महिलेनं स्वतःच्या साडीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. अंकिता वैभव उकिरडे, वयवर्ष 25 असं आत्महत्या केलेल्या विवाहितेचं नाव आहे. अण्विक वैभव उकिरडे, वयवर्ष 14 असं 14 महिन्याच्या बाळाचं नाव आहे. विवाहित महिलेचा आत्महत्येनंतर मृत्यू झालाय, तर तिचा मुलगा चिमुकला अन्विक हा अत्यवस्थ असून त्याच्यावर उपचार सुरू आहेत. अंकिता उकिरडे या महिलेनं स्वतःच्या 14 महिन्याच्या बाळाला विष पाजलं, यानंतर स्वतः आत्महत्या केली आहे. या घटनेनं सोलापूर जिल्हा हादरला असून परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. अन्विक वैभव उकिरडे या 14 महिन्याच्या बाळाला बार्शी येथील खासगी रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी त्याला सोलापूर इथं हलवण्यात आल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. ही घटना शुक्रवार 7 नोव्हेंबर रोजी सकाळी 7:30 ते 10 वाजेच्या सुमारास निदर्शनास आली आहे. या घटनेत विवाहित महिलेचा जागेवरच मृत्यू झालाय, तर 14 महिन्याचं बाळ अतिदक्षता विभागात मृत्यूशी झुंज देत आहे.